अरे भावा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके ओके तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आजचं व्हिडिओ जबरदस्त केलं आहे. सेकी पीठ आणि बीटमार्क इम्पोर्टिंग करून घ्या आणि इम्पोर्ट करता येईल मला कमेंट करा आणि सायनिंग करता येईल कमेंट करा आणि मॅक्सिमम देखील ही करता येईल कमेंट करा. ओके, आज आपण इथे एस पी भाऊन जाय ते व्हिडिओ करणार आहे. ओके, जबरदस्त एस पी भाऊकडं आला असेल काही विषय नाही, कमेंट करा एकदम जबरदस्त. आता आपण एडिटिंगला चाललो आहे, तसंच त्या मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर त्यांचे मी फोटो ॲड करून घ्यायचे. सर्वात आधी बघू शकता हा फोटो आता इथं असतील. ओके, मी त्यांचे फोटो ॲड करत आले. ओके, तर सर्वात आधी हा फोटो घेतो इथं आणि इथं बघू शकता इथे एक्स्ट्रा पा वाढवून इथं तीन डॉट पिल काम्पोजच्यावरती क्लिक करतो. प्रॉपर इथं मी सेट करतो त्यांचा फोटो. ओके, आता तिन्ही ऑन हाईट आहेत मित्रांनो व्हिडिओ इकडचे, ते तुम्ही इथेही करा, ऑन करा. ओके, तर अशा प्रकारे प्रॉपर दिसून जातील. आता पटापट आहे ते मित्रांनो इथे तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचं आहे. तर लास्टपर्यंत मी अशा प्रकारे पटापट त्यांचे इमेजेस आहेत. तीन डॉट पिल काम्पोजच्यावरती क्लिक करतो. सॉरी, हा आपल्या एक नंबरचा फोटो इथं आहे. आत्ता मला लक्षात आलं आहे डेमोमध्ये एक नंबरचा होता. ओके, तर काय काळजी करू नका, ही दोन बीटमध्ये फोटो ठेवायचे. ओके, एकच सेम म्हणजे दोन फो याच्यात ठेवायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे मी अशा प्रकारे खाली करून घेतो. ओके, तर पटापट मी इमेज ॲड करून घेतो. ओके, एक ग्रुप लेअर नंतर बघूया आम्ही. पटापट मी इमेज ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, मी प्रॉपर ॲड केले. आता तुम्हाला डेमोमध्ये जसं आहे तसं तसं काय होणार नाही. ओके, फोटो मागे पुढे होतील. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला एक रेक्टँगल दिला आहे, तो वरती घ्यायचा आहे फोटोवरती, म्हणजे अशा प्रकारे ब्लॅक आणि एक पिन दिसेल. आता या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता परत एकदा इथे एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथं तुमच्या इमेजेस आहेत तर तुम्ही इथं ॲड करू शकता. फॉर एक्झाम्पल मी हा जो दुसरा घेतो, इथं खाली घ्यायचा आहे. ओके, खाली घेतल्यानंतर असं दिसेल, फेस बरोबरही करा अशा प्रकारे प्रॉपर इथं अशा प्रकारे झूम करून अशा प्रकारे करून घ्या. आता मी डिलीट करणार आहे. ओके, तर आणखीन एकदा बघा दोन नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला रिप्लेस देखील करू शकता, काय अडचण नाही. मी हा घेतो फॉर एक्झाम्पल आणि हा ओके बरोबर बसलेला आहे. ओके, तर मी त्या मागाचा होता तोच रिप्लेस करतो. ओके, तुम्हाला एच कोण आला असेल तर काही सांगायची पण गरज लागत नाही, तेवढं कमेंट करा. ओके, पटकन कमेंट करा. तिन्ही ग्रुप एडिट करून घ्या. मी आता एडिट करून घेतले म्हणून समजा. ओके, आता आपण काय करायचं आहे, याच्यावरती इफेक्ट्स अप्लाय करायचे मित्रांनो. त्याआधी बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ते एंडपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का इफेक्ट चेंजेस आहेत. ओके, लई इफेक्ट आहेत, म्हणजे एक पाच सहा इफेक्ट तर असतील सहज. ओके, पाच सहा इफेक्टच आहेत. ओके, एक नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आणि क्रमानुसार आहे ते मित्रांनो इफेक्ट पेस्ट करत जायचं. आता बघू शकता इथं थोडे तिकडे वारा आले समजून घ्या, कारण का गडबडीत मी रेकॉर्ड व्हिडिओ करत आहे. ओके, इथे एक नंबरच्या सॉरी इफेक्ट कॉपी झाला नाही बघू, तुमचं देखील अशा प्रकारे झालं आहे का बघा. कॉपी इफेक्ट ओके, थोडं थोडं वारा आले, वारं खूपच आलेलं आहे. ओके, सगळ्यांनी कमेंट टाकायची एच पी भाऊ कोंडे. ओके, सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी टाकायचे. असं का वाढले मी असं का करायला लागले, मला काय कळेना झाले. तर एक नंबरच्या फोटोला पेस्ट करायचं आहे, एक नंबरच्या फोटोवर बॅक यायचं आहे. प क्रमानुसार मित्रांनो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर मी आता काय करायचं, दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करेन. केल्यानंतर बघू शकता इथं हा इफेक्ट बघू शकता तुम्हाला काय कसं करायचं आहे. ह्या दोन्ही फोटोला एकच इफेक्ट आहे, ते पेस्ट करून द्यायचं, म्हणजे जबरदस्त दिसून जाणार आहे. पडापड मी पेस्ट करत आहे, बघू शकता. तर आपल्या चॅनलमधली पहिल्यांदा असेल मित्रांनो लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा, धिंगाणा घाला आणि त्या सबस्क्राईबच्या बटनवरती आहे ते दोंडा घाला, काही पण करा, तेवढं करून टाका. ओके, तर बघू शकता आपण आता कुठं आलेलं आहे, हां इथं आलेलं आहे. इथं पेस्ट करून टाका, जबरदस्त असं दिसून जाईल. परत न यायचं आहे आपला कुठला इफेक्ट आहे बघा. तर मी हा इफेक्ट आहे. ओके, तर हा इफेक्ट कॉपी करतो पटापट मित्रांनो, मी पेस्ट करून घेतो क्रमानुसार, तुम्ही देखील क्रमानुसार इथे पेस्ट करून घ्या. ओके ओके मी क्रमानुसार पेस्ट करून घ्या. बॅक या बॅक आल्यानंतर तुम्हाला सी सी पॅक लेअर दोन दिले असतील त्या लास्टला, तिथे याच्यावरती क्लिक करून ते तुम्हाला प्लसचं बटन दिसेल, कॉपी कॉपीवरती क्लिक करून कॉपी सॉरी टू लेअर इथे आहेत. ओके, लेअर कुठली घेतली मी, मला काय कळण झालं आहे. तर मी ही ही वरती आहे. ओके, तर ही एक असेल आणि ही एक असेल. ओके, तर मी कॉपी टीवरती क्लिक करतो, तुम्हाला देताना मी बरोबर देईन चेंज. ओके, इथे पेस्ट करायचं आहे, ते पेस्ट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने लास्टपर्यंत सी सी पॅक लेअर दोन्ही ओढून घ्या. ओढून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपल्या व्हिडिओला एक लुक दिसून जाईल. ओके, आता व्हिडिओ झाला एक कंप्लीट. इन्स्टा यूट्यूब लोगो असं टाका आणि इथे एक्सपोर्टवरती क्लिक करून रिझोल्युशन बघू शकता किती ठेवायचं आहे, टेन टी पी किंवा सातशे वीसमध्ये इम्पोर्टिंग करा आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. आणि समजलं नसेल पटकन नवीन व्हिडिओ बघा. ओके, तर मित्रांनो पुढचा कुठला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, तो पण बाकीचे व्हिडिओ चॅनलची बघत राहा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.